माणूस खनिजं मिळवण्यासाठी पृथ्वीचं शोषण करतो. माणूस पीक मिळवण्यासाठी पृथ्वीचं शोषण करतो. माणूस जी प्रत्येक गोष्ट शक्य आहे तिचं शोषण करतो आणि गंमत म्हणजे ते खरंच अनैतिक, इमॉरल आहे असं मानलं जात नाही. उलट जे सगळ्यात धूर्त आणि चाणाक्ष शोषणकर्ते आहेत त्यांनाच आपण किंमत देतो. जर तुम्ही ऊर्जा मिळवण्यासाठी अणूचे शोषण करू शकत असाल तर तुमच्यासाठी ती आनंदाचीच गोष्ट झाली, नाही का? तो अणू आपल्या प्राकृतिक स्वरूपात तुम्हाला ऊर्जा पुरवण्यासाठी उत्सुक नव्हता, पण तुम्ही तो अणू घेतला आणि म्हणालात की मला ऊर्जेची गरज आहे, कारण मी महत्वाकांक्षी आहे, कारण मला अधिक आराम हवा आहे, म्हणून मी या अणूचे शोषण करेन आणि ऊर्जा मिळवीन. आणि जर तुम्ही अणूचे तुकडे करून ऊर्जा मिळवू शकत असाल तर तुम्ही तर खुश होता आणि जे लोक या सगळ्या गोष्टी करतात त्यांना तुम्ही मान सन्मान, पुरस्कार वगैरे देता. मग जर शोषण केल्याने माणसाला मान्यता, आदर आणि पुरस्कार वगैरे मिळत असेल तर माणूस स्त्रीला का सोडेल किंवा स्त्रीसुद्धा पुरुषाला का सोडेल? पण जी स्त्री आहे, the human female, ती बायोलॉजिकली कंडिशन्ड आहे की स्वतःच एक घरटं असावं या मान्यतेप्रती ती जैविकरित्या संस्कारित आहे, जशी की जनावरांची मादी असते. पण प्राण्यांच्या मादीच्या बाबतीत ते घरटं ही त्या कथेची अखेर असते. त्याच्या पलीकडे काही घडतं नाही. घरटं बनवलं जातं, पिल्लं तिथं असतात आणि नंतर पुढची प्राकृतिक प्रक्रिया उलगडते. बस एवढंच. माणसांमध्ये बायोलॉजीच्या पलीकडे सोसायटी आहे. जर ती स्त्री घरट्यामध्ये असेल तर तिचं घरट्यामध्ये असणं हे त्या पुरुषासाठी एक संधीच आहे तिचं अधिक प्रमाणात शोषण करण्यासाठी. नर पक्षी मादीचं शोषण करणार नाही जेव्हा त्या पक्षाची मादी तिच्या अंड्यांची किंवा पिल्लांची काळजी घेत असल्यामुळे उडू शकत नाही, तेव्हा नर पक्षी तिचं शोषण करत नाही. पण माणसांमध्ये पुरुषाद्वारे त्या स्त्रीचं शोषण केलं जाण्याची शक्यता जास्त तेव्हा असते जेव्हा ती स्त्री छोट्या बाळाची काळजी घेण्यासाठी घरट्यात बसलेली असते.
स्त्रीला आपल्या जैविक, बायोलॉजिकल अस्तित्वाच्या पलीकडे जावं लागेल. हे जे घरटं आहे ना, ते स्त्रीच्या जैविक अस्तित्वाची अभिव्यक्ती आहे. जोपर्यंत हे घरटं आहे तोपर्यंत स्त्रीचं शोषण होत राहील. मात्र दुर्दैवाने स्त्रीला अजूनही असं वाटतं किंबहुना ती घरट्यालाच आपली संपत्ती मानते, घरट्यालाच ती तिचं प्रोटेक्टिव्ह कोकून मानते. घरटं काही तुमचा मित्र वगैरे नाहीये ना, तर तुमचा किल्ला आहे. ते घरटं खरं तर तुमच्यासाठी पिंजरा आहे. पुरुष त्या घरट्याप्रती इंडिफरंट, उदासीन आहे. स्त्रीने मात्र त्या घरट्याबद्दल घृणा बाळगायला हवी. त्याऐवजी ती स्त्रीच आहे जी सक्रियपणे घरट्याचा शोध घेते. आणि जेव्हा ह्युमन फिमेल घरट्याचा शोध घेते तेव्हा ती फक्त एका तुरुंगाचा, प्रिझनचा शोध घेत असते. पुरुष घरट्याविरुद्ध बंड करत नाही. पुरुष त्या घरट्याप्रती उदासीन असतो, बरोबर ना? जर घर टाळ असेल तर पुरुष म्हणतो, ठीक आहे, मी येतो. जर घर टाळ नसेल तरीही पुरुषाला हॉटेलची खोली चालते, पुरुषाला हॉस्टेलसुद्धा चालतं. पुरुष कधीकधी मोकळ्या आकाशाखाली, झाडाखाली झोपायलाही तयार असतो. पण ती स्त्री आहे जी घरट्याची मागणी करते. स्त्रीला त्या घरट्याविरुद्ध सक्रियपणे बंड करावा लागेल. जोपर्यंत हे घर ट आहे तोपर्यंत ती स्त्री साखळदंडांनी बांधलेली राहील. विडंबना ही आहे की ती स्त्रीच आहे जी घरट्यासाठी धडपड करते. जर एखादी रिलेशनशिप असेल तर ती स्त्रीच असते जी सक्रियपणे सतत विचारत राहील, डार्लिंग, आपण लग्न कधी करणार आहोत? आणि लग्नानंतरही तीच असेल जी सतत विचारत राहील, आपलं स्वतःचं घर कधी होणार? स्त्री ही स्वतःचीच सर्वात मोठी शत्रू आहे, कारण ती खूप खूप बायोलॉजी ड्रिव्हन आहे. पुरुषही बायोलॉजी ड्रिव्हन आहे, पण तो आपल्या बुद्धीला जास्त झुकतं माप देतो. स्त्रीच्या तुलनेत तो आपल्या बुद्धीच्या जोरावर चालतो. तो बुद्धीचं जास्त ऐकतो. स्त्री अत्यंत जैविक, एक्स्ट्रीमली बायोलॉजिकल आहे. आणि ते एका अर्थाने सुंदर आहे, कारण जर तुम्ही जैविक नसाल तर तुम्ही कदाचित बौद्धिक, इंटेलेक्च्युअल असाल आणि ती बुद्धी खरं तर वरदान असण्यापेक्षा एक मोठा शाप आहे. स्त्री साधी आहे, जास्त भोळी आहे.
मी हे धाडसानं म्हणतोय की स्त्री साधी भोळी आहे, जसे की प्राणी असतात, कारण स्त्री प्राण्यांसारखीच बायोलॉजी ड्रिव्हन आहे. ती भावनिक आहे आणि तिच्या भावना या खऱ्या अर्थानं समजूतदारपणातून किंवा बुद्धीमधूनही येत नाहीत. तिच्या भावना तिच्या शरीरातून, तिच्या बायोलॉजिकल कंडिशनिंगमधून, तिच्या हार्मोन्समधून उद्भवतात. बघा ती बाळाशी कशाप्रकारे जोडली गेली आहे. त्यात कोणतीही अंडरस्टँडिंग नाहीये. ते सगळी प्युअर बायोलॉजी आहे, हार्मोन्स आहेत. पुरुषांच्या बाबतीत मात्र अशी कोणतीही बंधनं नाही. पुरुषाला अशी कोणतीही सक्ती नाहीये. ती जैविकताच, बायोलॉजीच आहे जी स्त्रीला बांधून ठेवते, साखळदंडांनी जकडते आणि कैद करते. जोपर्यंत ती स्त्री स्वतःला आपल्या शरीराशी, घरट्याशी आणि जैविकतेशी जोडून ठेवते, तोपर्यंत तिच्यासाठी कोणतंही स्वातंत्र्य नाही. जोपर्यंत ती स्त्री आपलं शरीर ही एक संपत्ती आहे असं समजत राहील, तोपर्यंत तिच्यासाठी कोणतंही स्वातंत्र्य नाही. जोपर्यंत स्त्री हे समजत राहील की स्वातंत्र्य म्हणजे आपलं शरीर फ्लॉन्ट करणं, तोपर्यंत तिच्यासाठी कोणतंही स्वातंत्र्य नाही. दोन्ही जेंडर्समध्ये स्त्री ही जास्त शोषित आहे आणि म्हणूनच ती क्रांती स्त्रियांकडूनच उभी राहिली पाहिजे. स्त्री शरीराविरुद्ध बंड करून एका अशा क्रांतीची प्रणेती बनेल जी संपूर्ण मानवजातीला, स्त्री आणि पुरुष दोघांनाही मुक्त करेल. पण जर का तुम्ही मला विचाराल की या दोन्ही जेंडर्सपैकी कोणी या क्रांतीची सुरुवात करण्याची जास्त शक्यता आहे, किंबहुना कोणी ती सुरू केलीच पाहिजे, तर मी म्हणेन की स्त्री, कारण दोघांपैकी स्त्री जास्त शोषित आहे. एकदा क्रांती सुरू झाली की अर्थातच पुरुषालाही मुक्ती मिळेल. पण ज्याप्रमाणे स्त्री पुरुषाला जन्म देते, त्याचप्रमाणे पुरुषाच्या स्वातंत्र्यालाही स्त्रीनेच जन्म देण्याची गरज आहे. पुरुष स्वतःच्या स्वातंत्र्याला जन्म देऊ शकणार नाही. स्वातंत्र्य देखील स्त्रीमधूनच जन्माला येईल, पण ते घडताना दिसत नाहीये. स्त्री भयंकररित्या बॉडी आयडेंटिफाईड राहिली आहे. आणि ज्याला तुम्ही मॉडर्निटी किंवा लिबरेशन किंवा अगदी फेमिनिझम म्हणता, ते दुर्दैवाने त्याहूनही जास्त शरीरकेंद्री, बॉडी सेंट्रिक आहे. फक्त आता जी ही शरीर केंद्री प्रवृत्ती आहे ती थोडी लपलेली आहे.
शरीराच्या पलीकडे जाण्याचा फक्त एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे सत्याचा मार्ग, आध्यात्मिकतेचा मार्ग. इतर सगळे मार्ग शरीराकडून शरीराकडेच जातात. तुम्ही लपवण्यापासून दाखवण्यापर्यंत जाऊ शकता, पण तरीही तुम्ही फक्त शरीराकडून शरीराकडेच जात आहात. तुम्ही काय लपवत होता? शरीर. आणि आता तुम्ही काय दाखवत आहात? तर शरीरच. ही सगळी महान मुक्तीची चळवळ तुम्हाला फक्त शरीराकडून शरीराकडेच घेऊन गेली आहे. त्यामुळे तिथं मुक्ती अजिबात नाहीये. तुम्हाला फक्त फसवलं जातंय आणि मूर्ख बनवलं जातंय. ज्या एका मार्गानं स्त्रीला मुक्त केलं जाऊ शकतं तो एकमेव मार्ग म्हणजे आध्यात्मिक मार्ग आहे. ती आध्यात्मिक दिशा आहे. अरे, आता हे फार जुनाट वाटतं ना? खरं तर तुम्हाला हे म्हणायला आवडेल की धर्म हा स्त्रीसाठी शाप आहे. धर्माचा वापर करून स्त्रीला बांधून ठेवलं गेलं आणि तिचं शोषण केलं गेलं व इतर गोष्टी केल्या गेल्या. पण ते सगळं खोट्या धर्मानं, लोकधर्मानं केलं होतं. Don't throw the baby out with bath water. स्त्रीला जर वाचवलं जाऊ शकतं तर ते फक्त खऱ्या आध्यात्मिकतेतूनच, कारण फक्त आध्यात्मिकताच तुम्हाला तुमच्या शरीरासोबत असलेल्या तादात्म्यापासून बाहेर काढू शकते.